मुंजा बोकड दाढीवाला, मुंजा बोकड दाढीवाला, त्याचा पासारी बिडीवाला व बिडीवाला, त्याचा पासारी बिडीवाला, रान शेंड्याच्या सांगी खुना न रान शेंड्याच्या सांगी खुना व सांगी खुना, रान शेंड्याच्या सांगी खुना, ते तर पासारी लई शेना न पासारी लई शेना व लई शेना.
कुठून आणली भाजी?
इथं मळा लावलाय खालते आपल्या ठाकर समाजाची माणसं आहेत, त्यांनी लावलाय मळा. तर त्या मळ्यात गेली होती, तर मस्त म्हणलं गावते का नाही, पण चांगलीच गावली बादली भर. मग माहिंदाळीच आणली काढून, म्हणलं दोन चार दिवस चांगली वल फडकं करून ठेवल्या म्हणलं लय मस्त राहते.
कोणची भाजी आहे काय?
हे चवळ माठ आहे, माठ म्हणते आता आपल्या तिकडं तांदूळजा म्हणतात ह्याला, पण इकडं माठाची भाजी किंवा चवळ माठाची भाजी अशी म्हणतात.
तर हाय बाणायचा आज भाजी करायचा बेत आणि भाजी भाकर आपली बांधून रानामध्ये पण अशी कधी मध्ये न्यायला भेटते. तर आज जरा आता पण आम्ही खाऊ आणि रानात पण नेऊ भाजी आणि भाकर.
शेवय खायला आणलंय
हा
या गावात खायची आता.
गवात आहे. तू खातो ना?
गावात हा हा
तू खातो ना गवत? का मा काय मेंढराला चारायचं
हा चालायचं नको आपल्याला नको, मी आपण पळून जाईल.
तुला? का र पळून जाईन वय भाजी खाल्यावर ना.
हा हा.
तर आता लसूण येते आपला जरा त्यातला निसून घेते या. लसूण आणि हिरवी मिरची भाजीत कोणत्या बी अशी भाजी आपलं पालभाजी असते तिच्यात खरं तर लसूण आणि हिरव्या मिरचीलाच चव असते त्या भाजी केल्यावर. आता उली उली करून वाटून घेणार आहे. तर मस्त अशी आता बारीक मिरची वाटून घेतली. तर तेल मस्त गरम झालंय आपलं, आता त्यात मिरची टाकून घ्यायची, चांगली मिरची तळून द्यायची. लय ऊन झालंय आज, चांगल्या बारा वाजल्या आता मेंढरा हारे करून आल्या तर या. अगदी मिरचीचा बी वास लयच गोड येतोय तळल्याच्या नंतर, कारण लसूण घातल्यामुळं तोंडावर जाळ येतोय बाया. तर आता भाजी टाकून घेते या. टाकली की लगेच पहिल्यांदा अशी हलवून घ्यायची, नाही तर खालचं आपली मिरची करपून जाईल. आणि मग ही भाजी टाकायची वरनं.
आता काय झालंय, भाजी झाली जास्त आणि भांड झालं बारकं, आणि ते शिजल्यावर तर लय वाईट होणार आता. तर मस्त लगेच झाकण ठेवायचं असं वरनं. शिजलीच म्हणायचं, तिला काय लय शिजाय वेळ लागत नाही, दहा मिनिटात आपली भाजी तयार. तर म्हणजे हिला म्हणजे जास्त शिजून द्यायला लागत नाही, कारण हिला गपकून पाणी सुटतं भाजीला लय ह्या. तर असं अगदी जाळ जास्त लावूनच तिला शिजवून घ्यायची. बारीक जाळ जर ला शिजवायची म्हणलं ना पाणी भाजीतलं आटत नाही, त्याच्यामुळं जाळ जास्त लावायचा. म्हणजे मग जास्त पाणी भाजीला सुटलं तरी जास्त जाळ असल्यावर आपलं पाणी ओढून घेते, तर आपलं तापलेलं जे भांडं असतं ते. तर आता हलवून परत एकदा मी झाकण ठेवून घेतलं होतं. तर बघा आपली भाजी तयारच खायला आता, घरी पण खायची आणि भाकरी पण बांधून न्यायची. तर आता खाली उतरून घेणार आहे. तर अगदी पाणी नाही सुटलं का काय नाही, एकदम फडफडीत भाजी. आता मस्त जेवलं, उली उली भाजी पण खाल्ली, दुसरं कालवण होतं, ताक होतं, आणि आता बांधून चालवली या.
तर आता निघायला ते मोर मेंढर बा नाही बोलावती मोर मिठ्या.
पांगाऱ्याचं झाडाचा पडलं करतात बिया, काय ते बिया करतात पवायला, आणि मग तो कमरेला बांधायचं, मग पवायचं त्याने. ज्याला पवा येत नाही त्याने शिकायचं त्या बेड्याने. हो का हे सांग, हे असले झाड असतं ना,
हे काय पांघराचं झाड आहे हो, काटाळू झाड आहे,
हलकं लय असतं ते.
ते पाण्यामध्ये तरंगत. कुत्रा पण पाण्यात बसला बघ मस्त बाकी, अगदी नुसतं थंडगार असं वाटतंय आपल्याला, अगदी फ्रीजच्या पाण्यासारखं पाणी गार असं नाही पाणी.
हा मग काय आता जरा खालून पाणी प्यावा म्हणल्या बाटली बिटली भरून ठेवा इथंच नाही
कुठं जरा खायला तिथंच पाणी लागणार. वर असेल ना वर, वर तर तो वर तो तिकडं असेल असेल हो असेल ना वर.
वर कुठं असं हा तिथं नको
इथं नको आता वर जाऊन मोर मिठ्या निघाल.
वर जा मोरत जा.
कपारीला अगदी मस्त बाकी पानाने जरा केला.
तुम्ही चला मोर, मी येते की भरून भरून मी भरून घेऊन येते ना.
हं ये घेऊन जाऊ मी मोर.
हा चल
ह्या बघा इकडे मेंढरा आमच्या आज कर्नाळ्या डोंगराच्या परिसरामध्ये आले ते. कर्नाळाचा परिसर म्हणजे बरसा कसा पसरलेला आहे आणि त्या परिसरामध्ये अशी छोटी मोठी खोंडी इथं, दर इथं, खोरं इथं आणि मग आपण वेगवेगळ्या भागामध्ये मेंढरं घेऊन चारायला जात असतो.
हा खरं मी काय झाडा हातात
तर आज आहे बाण आहे दादा आणि मी, आम्ही तिघ जण आहे मेंढराकडं. तर इथं आपल्याला गोल असं डोंगर दिसते ते, एका साईडने पातांगा नदी वाहतीया आणि बाकी तिन्ही साईडने घनदाट असं जंगल आहे. ठीक आहे, सगळं पूर्ण जंगल आहे. दादा पण मेंढरा का आली ते
फासा फाश्याचा ध्यान ठेवा फक्त आता फासा आहे तर.
नाही आता मी येडा मारणार नाही तिथं.
हो पण बाई त्यांना काय कुठं पण फाशीला लावत्यात नदीला काय.
कधी काय टायमाला अशी मेंढर फाशात पण गुत्ती, तर डोकराचे पण फाशाचं बी आहे ना
हा
जास्त पाहिजे बी आहे
डोकराला म्हणून लावत्यात पण तो मा सकाळी धनगर मा तो गवळी धनगर म्हणला माझी राजस्थान गाय जो फाश्यात गुंतली.
जित्रा पण गुत्त
माझा ना
आणि मग म्हणला कशी आहे ना म्हणून मी बघित बघित आलो तर माझा आवाज आला, मी बा करायचो तर तिने वराडले, मग पायात गुंतली होती, लंगडी झाली आता.
अरे
माझा ना
हम्म.
पाय गुतला म्हणजे नशीब. हा
पाय गुतला होता म्हणे.
या परिसरामध्ये आपल्या गवळी धनगर पण आहेत, ते डोंगरावर राहतात.
मोठी गाय राजस्थान राजस्थान गाय आहे, पण ती गुतली होती.
कसं काय वाटतं आज मेंढराकडं?
आज लयच मस्त नुसतं हवा तर काय गोड लागती मामा, हवा नुसती लयच गोड निसती धमाट आपली गार अशी जाडवाची झाडांची झाड जंगल असल्यामुळे हवा गोड येते.
हा <laughs>
आणि त्याच्यात असा वास येतोय जणू काय काहीतरी फळ मस्त खायासारखं असं वास येतो मोर मोर गेल्या.
आज दादा पण पासारी आला या.
या पावसाळ्याचं गाणं आहे ना.
होय, कसं गाणं आहे
हा गाणं वय आता पहिल्यांदाच म्हणते मी बी, पण मला पण गरबडल्यावाने होते असं म्हणायचं म्हण.
काय गडबडा एवढं काय त्यात काय मोठं.
आज मुंजा बोकड दाढीवाला, मुंजा बोकड दाढीवाला, त्याचा पासारी बिडीवाला व बिडीवाला, त्याचा पासारी बिडीवाला, रान शेंड्याच्या सांगी खुना न रान शेंड्याच्या सांगी खुना व सांगी खुना, रान शेंड्याच्या सांगी खुना, ते तर पासारी लई शेना न पासारी लई शेना व लई शेना.
असंच का दादा?
हा मग काय असंच आहे बाया.
हा <laughs> तर बाणाने मस्त बागे आपल्याला गाणं म्हणून दाखवलं. खरं तर मेंढक्या संग एक पासारी असतो आणि तो पासारी म्हणजे मेंढक्यावर हुशार असतो, तो आपल्या रानशेंडीच्या खुणा सांगित असतो. तर बाणाने आपल्याला मस्त बागे गाणं म्हणून दाखवलं.
म्हणजे म्हातारा म्हणजे आता मा पोरगा असतो शाना मेंढका पासारीच्या, पण आता जर काय म्हातारा झाला शाना पासारी पहिला जुना होता ना रान शेण्याचे सांगतोय कोणा.
हा <laughs>
आता मी कोण रान पहिलं हाणलं ना वाडा बाबा तीस वर्षाच्या पंचवीस वर्षाच्या पहिले.
रानशेंडा आहे, रानशेंडा शेवटचा.
होय.
हा
<laughs> बाणाला माहिती आहे गेल्या वर्षी तर काय का भाकर खाली होती ना,
एक झुणका भाकर खायला काय या जाग्यावर.
<laughs> त्याची आठवण झाली आम्हाला ना, आज पण आलो तिथं.
रानशेंडा शेवटचं टोक आहे आता.
तर आता इथनं मेंढरा आम्ही माघारी फिरवतोय. आम्ही बरं सकाळचा सकाळ धरून मेंढर ह्या खोंड्यातून त्या खोंड्यात, त्या खोंड्यातनं ह्या खोंड्यात अशी मेंढरं फिरवायला लागतात. सकाळ धरून कुठ किती मेंढरं फिरवले आपण.
तरी दोन चार चार खोंडी झाली. चुकून त्या खोंड्यात आधी दाबावली, हलावली हलावली, नंतर वर लागल्या खोंड्यात नेली. नंतर ह्या इथं मधले एक खोंडा आहे असा बारीक, त्या खोंड्यात गेलो. आता या चौथ्या खोंड्यात आलो. बारीक बारीक येत अशी. हे लय मोठं खोंड आहे.
तर आता रानशेंडाच झाला आमचा ह्या साईडचा.
अजून जेवायचं आहे आता, केव्हा जेवायचं
हा भूक लागली होय.
मग काय.
<laughs> तर आता भाकर पण आणली बाणाने, भाजी भाकर ती खायची.
सोड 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 बाया.
तर कांदा पण आणले ते दोन. अशी येळा जीवाची भाकर आणल्यावर बरं पडते.
भाकरी तर मेंढराच्या माग पळून पळून नुसतं तुकडं तुकडं भाकरीचं झालं.
चालले आमच्या पोळून दुसरी काय बुक्कीत कांदा फोडला, दुसऱ्या बुक्कीत दुसरा बुक्कीत फोड.
हा <laughs> बुक्कीत फोडल्याच्या नंतर कांद्याला चव पण निराळीच असते.
धर तुला अर्धा बाय कांदा, मला अर्धा.
तर आता मस्त बाकी खायची भाकर, भाजी भाकर.
घ्या मामा, तुम्ही पण बसा की, धरा तुम्हाला पण.
बसतो घ्या मी पण.
दोन कांदे तीन वाटण्या केल्या.
अगदी निसर्गाच्या सानिध्यामध्ये आपल्याला भाजी भाकर पण खायला मस्त बाकीच लागते.
या आता दुपारी जेवायला. भगवंता देवा दुपार पण खातोय आपण.
अरे तुम्ही पण बसा.
तर या आता भाजी भाकर खायला
माझी लईच बाहेर लागते का मामा?
मग रानात काही पण गोळा चांगलं.
कांद्यावर भाकर रानात खाली ना तरी पण गोड लागते. का तर रानात भूक लागते मेंढराच्या शर्टाच्या माग.
मस्त बाकीच झाली.
हम्म लय गाय गाय केली होती मेंढरा आलता आलता.
आता मी जरा मागा फिरवतो, तुम्ही आता जेवा जरा.
अगदी घनदाट असं जंगल आणि इथं जवळ कर्नाळा किल्ला आहे. त्या परिसरामध्ये आपण मेंढरं चारतोय. कसं काय आज वाटलं कर्नाळ्या परिसरात?
एक नंबर दिवस गेला.
हा
चिर रवाय जरा थांबत नव्हती इथं, दाडपाना कडकड नाही ना. शेळ्या निवडल्या बसला आता दोन तासापासून मी त्याला लयच गोवा पडून. हा हा
कर्नाळा किल्ला किती लांब इथनं?
काय अर्धा पाऊन किलोमीटर असं, अर्धा ते पाऊन किलोमीटर.
हा आता दिवसभर मस्त बघा अशी मेंढरं चारली आणि आता निघालोय बिराडावर. तर आपला आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. धन्यवाद.